मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, मैत्रीच्या राज्यातील दिलदार माणूस असं पूर्वी एखाद्या चांगल्या व्यक्तीबद्दल म्हटलं जायचं. हो, पण अलीकडच्या काळात मैत्री म्हटली की ती तीन चार वर्षाच्या मुलापासून होते, पण त्या मैत्रीमध्ये निखळपणा खूप कमी असतो, खूप कमी असतो. मैत्री कुणाशी करावी हा प्रश्न पडेल इतपत सध्याची परिस्थिती बिघडलेली आहे. हे का आहे? आज हा विषय मला कसा सुचला सांगतो. मी अलीकडेच हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूच्या फेब्रुवारीच्या अंकामध्ये एक अत्यंत विचारपूर्वक लेख वाचला आणि तो थेट हृदयाला जाऊन भिडला. या लेखामध्ये फ्रेंडशिप रिसेशन म्हणजे मैत्रीमधील मंदी अशी खंत व्यक्त करण्यात आली होती. मैत्रीमध्ये सुद्धा मंदी कशी येऊ शकते हे या लेखात लिहिलेलं आहे. आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये मैत्रीतील ही मंदी कशी शिरकाव करते हे अतिशय प्रभावीपणे या लेखात मांडलं होतं. अमेरिकन प्रेस्प्रे प्रेस्पेक्टिव्ह सर्वेनुसार एकोणीसशे नव्वदपासून अमेरिकन प्रौढांमध्ये एकही जवळचा मित्र नाही असे सांगणाऱ्यांचे प्रमाण चारपट वाढले, म्हणजे तीन टक्क्यावरून ते बारा टक्क्यावर गेले. तर दहा किंवा अधिक जवळची मित्र आहेत असं सांगणाऱ्यांचं प्रमाण एक तृतीयांशने कमी झाले. जर भारतातील शहर भागा शहरी भागांमध्ये असा एखादा सर्वे केला तर अमेरिकन सर्वेपेक्षा फार काही वेगळी स्थिती आपल्या शहरांमध्ये जाणवणार नाही. शहरांमध्ये आलेली फ्लॅट संस्कृती आणि ज्यांनी रो हाऊस घेतले त्यांनीसुद्धा फ्लॅट संस्कृतीचं अनुकरण करणं ही भारतासाठी एकमेव एक दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रांनो, आज तुम्हाला मैत्रीचे दरवाजे फक्त आणि फक्त मैत्रीचे आणि घराचे दरवाजे जे काही उघडे दिसत आहेत ते ग्रामीण भागात दिसतील. ग्रामीण भागात गेल्यावर मैत्रीचं सोडाच, पण तुम्हाला दमून भागून आल्यावर, उन्हातून आल्यावर आजसुद्धा चहा हवाय का, पाणी पिताय का, जेवणाच्या वेळेत गेला तर जेवणार का, असं विचारण्याची पद्धत आहे. मैत्री ही कोसो दूर गोष्ट राहिलेली गोष्ट आहे, पण ती गोष्ट जी जुनी काळ जुन्या काळात सुरू होती तीसुद्धा ग्रामीण भागात आज त्याच ढंगानं काही अंशी का होईना पण जपली गेलेली आहे.
पूर्वी अशा वेळा होत्या की आपण नवीन शहरात असलो तरी एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेलो, बसलो आणि ओळखीच्या अनोळखी मित्रांशी सहज गप्पा रंगल्या, असं सहज घडत असे. पण आजकाल अनेक अनेक जण हे टेबलावर एकटेच बसतात, ते सुद्धा गर्दीकडे पाठ करून. आणि मैत्री कोणाशी करीत असतात तर फेसबुकवरच्या फ्रेंड्सशी. अमेरिकेतील एका अलीकडच्या सर्वेनुसार एकट्याने जेवणं हे प्रकार मागील दोन वर्षात म्हणजे कोरोनानंतर एकोणतीस टक्क्याने वाढले. मित्र, हे उदाहरण अमेरिकेतलं मी देतोय. भारतात मैत्रीची गरज सगळ्यांना वाटते. अनैतिक प्रकार करणं, नंतर गैरव्यवहार करणं, अशात मैत्री पारंपरिकतेनं आणि खूप चांगल्या प्रकारे जपली जाते. पण कोणीही कोणताही स्वार्थ न बाळगता एकत्र येणं, निखळपणे एकत्र येणं, ही मैत्रीची व्याख्या क केव्हाच संपून गेले. नुसती संपून गेली नाही तर ती गाडली गेली. जी गाडली गेली ती परत कधीही न उगवण्यासाठी. पण आपल्याकडच्या संस्था असतील, आपल्याकडचं शासन असेल, ते त्यांचं कार्य फक्त समाज चालू ठेवणं, समाज जिवंत किंवा चालू कसा राहील एवढ्यासाठीच सर्वे करतं आणि एवढ्यासाठीच जनजागृती करतं. ज्या ज्यावेळी मी माझं एक माझं एक मत आहे मित्रांनो, ज्या ज्यावेळी एखादी व्यक्ती किंवा एखादी गोष्ट एका दिवसामध्ये बसून गेली त्या दिवशी त्या गोष्टीतली गोष्टीतला गोडवा संपला. अहो, जन्मदात्या आईला आपण एका दिवसात बसवली मदर्स डेच्या दिवशी दिवसामध्ये, त्यावेळीतले आईतलं आणि मुलातलं प्रेम संपून गेलं. बघा ना, तुम्ही एक विचार करा, ज्या ज्या गोष्टीचे आपण डे साजरे करतो, मग त्या व्यक्तीचे असतील किंवा आणि कोणचे असतील, हे बड्डे नाही म्हणत मी, बड्डे नाही, मदर्स डे, फादर्स डे वगैरे हे जे डे आहे ते डे आपण जेव्हा साजरे करतो ना मित्रांनो, तेव्हा त्या गोष्टीतली गोष्टीतला गोडवा संपलेला असतो. बघा, एन्व्हायरमेंट डे आपण साजरा करतो, पर्यावरण दिन का करतो? कारण पर्यावरण आता ऱ्हास होत चालला आहे. तसाच आई आणि मुलाच्या मधील नात्याचा ऱ्हास होत चालला आहे. मैत्रीचंही तसंच आहे. फ्रेंडशिप डे आपण साजरा करतो कारण फ्रेंडशिपमधली मैत्री संपून गेलेली आहे. <clears throat> हे सगळे फक्त एक सामाजिक बदल नाही तर एक जगावर आलेलं, पण आपण आपला विचार करायचा झाला तर भारतावर आलेलं एक सांस्कृतिक संकट आहे. मैत्रीसाठी वेळ काढणं ही केवळ लक्झरी राहिलेली नाही, ती आता एक प्राथमिकता असलीच पाहिजे. आपण आपला वेळ कुठे घालवतो, कोणामध्ये गुंतवतो हे सर्व झपाट्यानं बदलतंय.
एकटेपणा ही आता निवड नाही, तर एक नवा नॉर्म बनत चालला आहे. आणि जर योग्य पद्धतीने वापरला गेला नाही तर हा एकटेपणा मित्र न बन बनवण्याआधीच नाही तर मैत्री टिकवण्याचीही क्षमता बसवून गमावून बसण्याचं कारण बनतो. जर आपण जर आपण जागरूकपणे आपल्या प्राधान्यक्रमात मैत्रीला स्थान दिलं नाही तर संबंध हा आपल्या आनंदाचा आणि आरोग्याचा सर्वात महत्त्वाचा स्रोत आपल्याला नकळतपणे गमवावा लागेल. आता आपण आधीपेक्षा अधिक स्वतःमध्ये गुंतत चाललो आहे मित्रांनो. सोशल मीडिया, कुटुंबातील जबाबदाऱ्या, पालकत्व, पाळीव प्राणी यांच्यामध्ये आपण कुत्र्याचे लाड करतो, कुत्र्याला स्वतंत्र बेडरूम ठेवतो, पण आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकतो. अशी दुनिया झालेली आहे. आपण स्वतःमध्ये गुंतत गेलो इतकं स्वतःमध्ये की आपल्या नात्याचंही भान राहत नाही. तुम्ही जर आईवडीलच्या भूमिकेत असाल तर इतर आईवडील कसे करतात, मुलांना कसे मारपीट करतात, ज्या मुलांची सहनशक्तीसुद्धा नसते मार खाण्याची. मित्रांनो, सांगलीमध्ये, सांगलीच जिल्हा असेल मला वाटतं, सांगली किंवा त्याच्याजवळचा जिल्हा कुठला तरी, त्या जिल्ह्यामध्ये अलीकडेच घटना घडली होती मित्रांनो. मुलीला मार्क्स कमी पडले म्हणून बापानं तिचा जीव घेतला. पालकांमध्ये सुद्धा क्रूरता वाढत चालली आणि मुलांमध्ये सुद्धा वाढत चालली. आज मैत्री ही आपल्या दैनंदिन आयुष्याचा अविभाज्य भाग राहिलेली नाही. ती आता इतर सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर उरलेल्या वेळात जमली तर जमली अशा स्वरूपात आलेली आहे. हे सगळं असूनही मैत्रीचं महत्त्व अधोरेखित करणारं भरपूर संशोधन उपलब्ध आहे. बोनी वारे या हॉस्पिटल परिचारिकेच्या the top five regrets of the dying या प्रसिद्ध पुस्तकात एक अत्यंत हृदयस्पर्शी वाक्य आहे मित्रांनो. I wish I had stay in touch with my friends. म्हणजे मला वाटतं की मी माझ्या मित्रांशी संपर्कात राहिलो असतो तर बरं झालं असतं. संशोधन सांगतं की सोशल आयसोलेशन म्हणजे सामाजिक एकटेपणा हा हृदयरोग हृदयरोग डिमेन्शिया आणि मृत्यूचा धोका वाढवतो. हे रोज पंधरा सिगारेट पिण्याइतकं धोकादायक असू शकतं एकटेपण. तुमचा तुम्हाला मानसिक आजार हे किती गंभीर असू शकतात हे माहीत नाही मित्रांनो. मैत्री ही मानसिक, शारीरिक आणि भावनिक आरोग्य सुधारते. म्हणजे मैत्री म्हणजे मित्र मैत्रिणींचा ह्यातली मैत्री म्हणत नाही मित्रांनो. मैत्री ही कोणाबरोबरही केलेली असू शकते. मैत्री या शब्दाचाच अर्थ असा आहे की ज्याच्यासमोर तुम्ही कोणतीही गोष्ट कोणतीही गोष्ट सांगायला घाबरत नाही, लाजत नाही.
हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या ऐंशी वर्षे चाललेल्या प्रसिद्ध अभ्यासात हे स्पष्ट केलं गेलं आहे की आपल्या आयुष्यातील आरोग्य व आनंद याचा सर्वात मोठा भविष्यवक्ता म्हणजे प्रेडिक्टर म्हणजे तुमचं धन किंवा व्यावसायिक यश नव्हे, तर तुमचे निकटवर्तीय संबंध आणि मैत्री आहे. Survey Center on American Life एका या याच्या एका अहवालात एक मूलभूत सत्य आहे, more friend equals more life satisfaction. म्हणजे अधिक मैत्री मित्र बरोबर अधिक आयुष्यात अधिक समाधान. जसं गुंतवणूक वाढवण्यासाठी वेळ लागतो, वाढण्यासाठी वेळ लागतो, तसंच मैत्रीसुद्धा वाढण्यासाठी वेळ लागतो. ते एका दिवसात होत नाही, तिच्यासाठी लागतो वेळ, प्रयत्न आणि मनापासूनचा सहभाग. मित्रांनो, मैत्री जपायला काय लागतं? पण आपण कृत्रिम जगात जगायला लागलोय. कृत्रिम माणूस तयार झाला आणि आपल्यातील नैसर्गिक माणूससुद्धा कृत्रिमतेकडे वळत चालला. आपण हाडा माणसाची माणसं कधी आर्टिफिशियल मॅन होऊन जाऊ किंवा यंत्रमानव होऊन जाऊ आपल्याला सुद्धा कळणार नाही. मित्रांनो, जग विनाशाकडे वाटचाल करतंय असं आपण नेहमी म्हणतो, पण त्याला विनाशाकडे जगाचं बोट धरून नेणारे सुद्धा आपणच आहोत हे नकळतपणे विसरतोय. फेसबुकवर भेटणारे फ्रेंड हे आपले वाटतात, ते झाले आपले तर ठीक, नाही तर त्यांच्या गळ्यात पडून माझ्याशी मैत्री कर असे म्हणणारे सुद्धा खूप जास्त प्रमाणात या जगात आहेत. पण जवळ असलेला मित्र मात्र त्यांना नकोसा वाटतो. मैत्रीमध्ये मैत्रीमध्ये हा स्वार्थपणा आला कुठून, कसा आला आणि काय आला? मैत्रीबद्दलचे तुमचे चांगले वाईट अनुभव कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.